छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवजी, आपले पालकमंत्री माझे सहकारी शंभूराज देसाई, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमानं आणि पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. या भूमीचं एक वेगळं आगळं महत्व आहे आणि आपलं राज्य देशाला दिशा देण्याचं काम करते. तशी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी अवघ्या जगाला प्रेरणा देणारे आपले छत्रपती शिवाजी महाराज आज फक्त राज्यात नाही, देशात नाही, साता समुद्रा पलीकडे आपल्या राजांची कीर्ती पोहोचली. असे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावन भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला. आपण सगळे भाग्यवान आहोत. आपण सगळे खरं म्हणजे आपलं नशीब आहे. आणि म्हणून मला राज्यभरात सगळीकडे, राज्याच्या बाहेर देखील मी अनेक कार्यक्रमाला जातो, पण जेव्हा मात्र माझ्या जन्मभूमीत मी इथे कार्यक्रमाला येतो त्याचा आगळा वेगळा आनंद माझ्या मनामध्ये असतो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जन्मभूमी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षण साताऱ्यात झालं. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाची गंगा साताऱ्यातून महाराष्ट्रभर पोहोचवली. राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचं देखील स्मरण या ठिकाणी करलं केलं पाहिजे. लोकनेते बाळासाहेब देसाई, सहकार महर्षी शिवाजीराव देसाई यांच्या स्मृतींना, त्यांच्या कर्तृत्वाला देखील मी विनम्र अभिवादन करतो. लोकनेते बाळासाहेबांच्या नावात असलेल्या या दौलतनगरच्या प्रांगणात आपण उपस्थित आहोत, याचाही मला मनापासून आनंद आहे. शंभूराज देसाई यांनी लोकांच्या प्रेमाची मोठी दौलत जमा केली आहे. बाळासाहेब नेहमीच सांगायचे, लोकांना जपा, माणसं जपा, आणि तेच शंभूराज देसाई यांनी जपलंय. त्यामुळे फक्त त्यांच्या विधानसभेतून एवढे लोक आलेले आहेत. आणि आता मला सांगा, मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं की येणाऱ्या विधानसभेत काय करायचं आहे. आता एवढे कार्यकर्ते, एवढे माझे लाडक्या बहिणी, एवढे लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे उतरले तर समोरच्याचा डिपॉझिट राहील का? आणि त्या तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो. वेळ बराच झाला आहे, खूप वेळापासून लोक आलेत, त्यांना मला सगळ्यांनाच धन्यवाद द्यावेसे वाटतात, कारण तुम्ही फक्त शंभूराज देसाईच्या या मतदारसंघामध्ये म्हणजे हा मोठा कार्यक्रम जेव्हा होतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अख्ख्या जिल्ह्याचा होतो, तेवढी लोक शंभूराजच्या फक्त विधानसभेच्या मतदारसंघातून इथं आली आहे. यावरून शंभूराज तुमची लोकप्रियता या ठिकाणी, तुमच्या कामाची पोचपावती या तुमच्या मतदारांनी, या जनतेने आजच्या त्यांच्या उपस्थितीतून दिलेली आहे. त्यामुळे शंभूराज यांना मी शुभेच्छा देऊ का आताच ॲडव्हान्समध्ये? नोव्हेंबर नोव्हेंबर म्हणजे आता सगळ्यांनी हात वर करा आणि मला सांगा, आतापर्यंत जेवढं रेकॉर्ड शंभूराज देसाई यांनी केलं ते सगळे रेकॉर्ड मोडणार आपण, सगळे रेकॉर्ड तुटणार, समोरच्याचं डिपॉझिट जप्त होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.